महाकवी वामनदादा कर्डक यांना संगीतमय अभिवादन. बुलढाण्यात तब्बल 8 तास रंगली वामन गीतांची मैफिल. महाकवी वामनदादा कर्डक आणि बुलढाणा हे एक वेगळे नाते आहे. बुलढाणा आणि त्याच्या परिसराला वामनदादांचा मोठा सहवास लाभला आहे. बुलढाणा शहरात दरवर्षी महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी सुद्धा the Buddhist Global Charitable Trust व लोकराजा शाहू फाउंडेशन बुलढाण्याच्या वतीने दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी गर्दी वाचनालयाच्या सभागृहात गीत वामनाचे संगीतमय अभिवादन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील नामवंत गायकांनी व कलावंतांनी आपल्या गीतांच्या माध्यमातून वामनदादांना अभिवादन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाहू फाउंडेशनचे अध्यक्ष दादासाहेब काटकर यांनी केले, तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी अप्पर जिल्हाधिकारी रमेश घेवंदे हे होते. विशेष उपस्थिती म्हणून आमदार संजय गायकवाड हे उपस्थित होते, तर ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, दामोदर बिडवे, शाहीर DR Ingale, advocate Jaisingraje Deshmukh, Sunil Sapkal यांची उपस्थिती होती. यावेळी वामनदादांचा सहवास लाभलेले शाहीर सखाराम जाधव, नांद्रा कोळी व शाहीर भिवाजी पवार यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नागसेनदादा सावदेकर, शाहीर मेघानंद जाधव, प्राध्यापक किशोर वाघ, कुणाल वराळे, अजय देहाडे, कुणाल बोदडे, अमोल विजयानंद जाधव आणि गवई मिसाळ कलासंच भादोला यांनी वामनदादांनी लिहिलेली गीते सादर करून रसिकांची मने जिंकली. हा गीतांचा कार्यक्रम तब्बल 8 तास रंगला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुणाल पैठणकर यांनी केले, तर सूत्रसंचालन रमेश आराख यांनी केले.
भीमा तुझ्या पुढे कैकांची बुद्धी हारली, भीमा तुझ्या पुढे कैकांची बुद्धी हारली. अरे तुझ्या एका सहीने जिंदगी सुधारली, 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 तुझ्या एका सहीने जिंदगी सुधारली. भीमा तुझ्या पुढे कैकांची बुद्धी हारली, भीमा तुझ्या.
कि आ जाएंगे मैदान में हम सब लंगोट पर, और जय भीम हम कहेंगे डंके की चोट पर. अरे, बाबासाहेबांच्या लेकरांना कमजोर समजू नका. RSS म्हणता तुम्ही, मुठभर लोक, भित्रे लोक जर कोणी या देशात असतील तर ते RSSचे. आमच्या लोकांना
हो रे हो रे, जाग समर्थ्या तुझी आता, अरे जाग समर्थ्या कुशीत आता निद्रा नार नको रे. जाग समर्थ्या कुशीत आता निद्रा नार नको रे. जागा.
वामन तेरे वतन में फैला है अब उजाला.
वामन तेरे वतन में फैला है अब उजाला. सूरज मेरे वतन को, सूरज मेरे वतन को, वो सूरज, वो सूरज मेरे वतन को. अरे
रामाच्या रूपान वामनाचं गान देई विचारांचं सोन. असं प्रतापसिंग दादांनी लिहिलं. अजून प्रतापसिंग दादा दुसरे लिहितात वामनदादांच्या याच्यावर. घाली.